साद प्रेमाची भाग एक हळवी प्रेमकथा. आओगे जब तुम ओ मेरे साजना, अंगना फूल खिलेंगे, बरसेगा सावन बरसेगा सावन झूम झूम के. गाणं चालू असताना त्यांच्या कारमधील स्क्रीनवर तिचे आणि त्याचे कॉलेजमधले फोटो एकामागोमाग एक पुढे सरकत होते. गाणं गुणगुणताना तिच्या सोबतच्या आठवणी त्याच्या मनात पुन्हा रुजू घालू लागल्या. गाडी चालवताना बटणावर हात टाकत तो भावूकपणे तिच्या आठवणी स्वतःच गुणगुणला. दो दिल ऐसे मिलेंगे, आओगे जब तुम ओ मेरे साजना, अंगना फूल खिलेंगे. तिच्यासोबतच्या आठवणी म्हणजे त्यांच्यासोबतच्याच होत्या जणू. आजही तिची आठवण येत होती. नेहमीसारखीच, किंबहुना नेहमीपेक्षा जरा जास्तच. कारण तो तिलाच भेटायला निघालेला. गाडीचा वेग वाढवून त्यांची चारचाकी विघ्नहर्ता सोसायटीजवळ थांबली. इथपर्यंत तो तिला भेटण्याच्या ओढीने आलेला होता. पण तिच्या रूमवर जाताना त्याचे पाय जडावले. लिफ्टने जाण्याऐवजी तो स्वतःच्याच विचारात चौथ्या मजल्यावर जिन्याने गेला. दरवाजावर सोनेरी अक्षरात पाटी होती. पाटी अशी होती, डॉ. विराज सुभानराव गायकवाड. विराज या नावावरून त्याची बोटे आपोआप फिरली. डोळ्यांच्या कडा ओल्या झाल्या. रुमालाने डोळे कोरडे करताना दरवाजा उघडाच असल्याने आतील संवाद त्याच्या कानी आला. सून नाही, मुलगीच आहे आमची. जर ती स्वेच्छेने लग्नाला तयार झाली तर आनंदच होईल. स्वइच्छेने तयार झाली तर आनंदच होईल आम्हाला. एक पुरुषी थकलेला आवाज ऐकू आला. लगेचच एक ओळखीचा आणि आवाजात तोच अहं असलेला आवाज आला. भाऊ आहे मी तिचा. तिचं भलं तिच्यापेक्षा मला जास्त कळतं. अभय येतोय तिला भेटायला हे सांगायला मी आलोय. तिचा मित्र आहे यू एस रिटर्न आणि विराजच्या आधी त्यानेच लग्नाची मागणी घातलेली तिला. जर आजही तो तयार असेल तर तर त्याच्या बोलण्यावरून बाहेर उभ्या असलेल्या अभयला अंदाज आला. आतमध्ये तिचा भाऊ राघव आहे. आजही त्याच्या आवाजात तोच भाविक कोरडेपणा होता. त्याला त्या क्षणी राघव आणि त्यांची शेवटची भेट आठवली. सगळं सुरळीत चालू असताना अचानक काळसर्प आडवा यावा तसा राघव त्याच्या आयुष्यात आडवा आलेला. त्याच्यामुळेच अभयचं सगळं आयुष्य घड्याळाच्या उलट्या काट्यांसारखं फिरलेलं. त्यांच्या शेवटच्या भेटीच्या आठवणीने काळजात लपवलेली एक दुसरी नस दबल्याने अभयच्या मुक्या वेदना डोळ्यात उतरल्या आणि पुन्हा डोळे कोरडे करेपर्यंत तोच आवाज आला, अभय तू बाहेर आहे का उभा? ये ना आत ये. राघवच्याच आवाजाने अभय भूतकाळातून पुन्हा वर्तमानात आला. चेहऱ्यावर हलकसं स्मित ठेवून शूज बाहेरच उतरवून अभय आतमध्ये गेला. राघव त्याची ओळख करून देत समोरच्याच वृद्ध व्यक्तीला बोलला, हा अभय, यूएस रिटर्न आहे. आपल्या रेवतीचा चांगला मित्र. ज्या ओठांनी सणसणीत अपमानाचे घोट पाजलेले त्याच ओठातून आज कौतुकाचे शब्द ऐकताना अभयच्या काळजाला सलले आणि पुन्हा तोच बोलला, हे आबा म्हणजे रेवतीचे सासरे. तरुण मुलगा गेल्यावर येणाऱ्या नैराश्याने त्यांच्या झाकोळलेल्या चेहऱ्याकडे अभयला बघवलं नाही. तो उगाचच थोडंसं स्मित करत मनापासून त्यांच्या पाया पडत बोलला, कसे आहात आबा? सुभानरावांना अचानक विराजची आठवण येऊन ते भावूकपणे बोलले, बराच म्हणायचं. अभयची नजर इकडेतिकडे भिरभिरत तो आतुरता लपवत बोलला, हम्म. रेवती. राघव लगेच अभयला खोलीपर्यंत सोबत करत आला. ही कोपऱ्यातीलच तिची खोली. तुझ्याशी तरी बघ मनमोकळेपणे बोलतेय का? हल्ली माझ्याशी तर बोलणंच टाळलंय तिने. खोलीचा दरवाजा उघडाच होता. अभय खोलीतून नजर फिरवत आतमध्ये गेला. समोरच्या भिंतीवर रेवा, विराज आणि त्यांच्या छोट्याशा परीचा नजर लागण्यासारखा फोटो होता. कसल्याशा चाहुलीने त्या फोटोवरची नजर हटवून बाल्कनीकडे धावली आणि पडद्यामुळे पुसटशी दिसणारी ती पाहून कितीतरी वर्षांनी पुन्हा त्याच्या काळजात हालचाल झाली आणि आपसूकच अभयचे डोळे ओलावले. त्याने प्रेमाने तिला साद घातली, रेवा, अरे ए रेवा. सहा महिन्यांनी पुन्हा तीच प्रेमळ साद ऐकून तिने झटकन मागे वळून पाहिलं. मध्ये असणाऱ्या झिरझिरत पडद्यामुळे बघता बघता तिचे डोळे भरले. तीच उंची, तोच अंतराचा दरवळ आणि तीच प्रेमाची आर्त साद. पलीकडे विराज असल्याचा भास होऊन रेवती विराज पुटपुटत पुढे झाली आणि समोर अनपेक्षितपणे अभयला पाहून ती जागीच खिळली. पाच वर्षांनंतर दोघेही एकमेकांसमोर होते. तिच्या हसऱ्या चेहऱ्यावर आता दुःखाची छटा घर करून होती. डोळ्यांखालची वर्तुळं अपुऱ्या झोपेची साक्ष देत होती. रंगहीन साडीमध्ये तिला अशी दुःख सागरात डुबलेली पाहताना अभयच्या डोळ्यांच्या कडा पुन्हा दुःखाने पाणावल्या. तिला अचानक काहीही न सांगता निघून गेलेला तो तसाच अचानक तिच्यासमोर येऊन उभा होता. का? अशा बऱ्याच काच का? उत्तर आजही तिला त्याच्याकडून हवं असलं तरी या एकाकीपणात जवळचा कोणीतरी भेटल्याचा आनंद तिच्या डोळ्यांत चमकला आणि तो शांत आवाजात बोलला, "कशी आहेस? " "बरी. तू? " अगदी औपचारिकपणे ती बोलली. दोघांमधील मोकळी हवासुद्धा कोंडल्यासारखी त्यांचा श्वास जड करत होती. तो मोकळा श्वास सोडतच उगाच हसत बोलला, "दोन दिवसांपूर्वी इथं शिफ्ट झालोय. " "हम्म. त्याला खूप काही बोलायचं होतं. आजवर कोणाशीच उघड न केलेला त्याच्या मनाचा कप्पा तिच्यासमोर उघडं करायचं होतं. पण त्या क्षणी दोघांमध्ये वावरणाऱ्या कोंदट हवेने सगळं जिथल्या तिथे राहिलेलं. "तुमच्या अपघाताबद्दल कळलं. सॉरी मी येऊ शकलो नाही." तो काहीसा अपराधी भावनेने बोलला. त्या अपघाताच्या आठवणीने ती भावूक झाली आणि अभय त्या फोटोकडे बघून तो दुःखाने बोलला, "किती दिवस त्याच आठवणींमध्ये झुरत बसणार आहेस रेवा? आयुष्यालाही एक संधी दे. " आई, सासू-सासरे, दादा सगळ्यांच्या तोंडून पुन्हा पुन्हा ऐकलेलं वाक्य अभयच्याही तोंडी ऐकून ती हक्काने त्याच्यावर रागावली. आणि त्याच्याकडे रागाने पाहतच जरा तिखट शब्दात बोलली, "त्या फक्त आठवणीच नाही अभय. माझ्या जगण्याचा आधार आहेस. सोड तुला नाही कळायचं. सोड तुला नाही कळायचं." तिचा सूर आणि तिच्या आवाजातील तिरस्कार त्याच्यापर्यंत जशाच्या तसा पोचला. तरीही काहीच न कळल्यासारखा तो प्रेमाने बोलला, "प्रत्येक गोष्टीवर काळ जामीन इलाज असतो रे रेवा. तुझं दुःख मी वाटू शकत नाही पण तुला असं खिजपत पडलेलंही पाहू शकत नाही. हळूहळू सगळं ठीक होईल. ही योग्य वेळ नाही बोलण्याची. तरीही बोलतोय. स्वतःलाच एक संधी देशील माझ्यासोबत? त्याचं बोलणं ऐकूनच कधीकाळी त्याच्यासोबत लग्नाची स्वप्नं पाहणाऱ्या रेवाच्या अंगाचा तिळपापड झाला. भूतकाळातील सल काळजात खोलवर टोचली आणि ती दुःख, राग, तिरस्काराने जळजळीत शब्दात बोलली, "कोण आहेस तू? मी नाही तुला ओळखत." तिचा तिरस्कार स्वीकारत तो दुःखाने घोगऱ्या आवाजात बोलला, "Reva, I I am sorry. Please फक्त एकदा ऐकून घे ना." ती पाठमोरी होऊन डोळ्यांतील पाण्याचा आवाजावर परिणाम न होऊ देता बोलली, "दरवाजा उघडा आहेस. गेलास तरी चालेल." तिने अपमान करूनही तिलाच डोळ्यात साठवून अभय तिथून निघाला आणि बाहेर शूज पायात चढवत असताना राघव जवळचा मित्र असल्यासारखा बोलला, "मी ऐकलंय तुझं बोलणं. तू रेवतीसोबत लग्न करायला तयार असशील तर मी लावून देतो तुमचं तुमचं लग्न.
तू लक्ष देऊ नकोस तिच्याकडे. तू गेल्यावरही अशीच करत होती. पण नंतर विराजसोबत संसारात रमलीच ना? तशीच थोड्या दिवसात तुझ्यासोबत पण रमेल. नात्याचा व्यवहार मांडलेल्या राघवच्या बोलण्याने अभय आपला राग आवरत शांतपणे बोलला. स्त्रीमन पैशाने विकत घेता येत नाही राघव. ते जिंकावं लागतं. कमीत कमी अजून तरी तिच्या भावनांशी खेळू नकोस.